पहाट झाली. माणिक.
सांग, वाच इथून.
पहाट झाली.
मोठ्याने वाच ना.
पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेला.
बैल बाजारात
गेले. अचानक हिराबाई अचानक हिराबाई ओरडली, ओहो!
अचानक. अहो!
ओहो, हा आपला बैल चोर सापडला.
पहा!
आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बैल बोलला, हा बैल माझाच आहे. दोघे भांडू लागले. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर तुझा बैल. चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले.
सांगितले. शाबास. पाठीमाग.
हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणता डोळा अधू नाही?
कोणताही, नीट वाचायचं.
कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
शाबास.